जो स्वभाव असतो ना, त्याच्या स्वभावाच्या विरुद्ध की त्याला राग येतो. तसं तुकोबाराचा स्वभाव होता, कुणाच्या समोर मागायचं नाही. तुकाराम महाराज स्वतः मागत नव्हते, दुसऱ्याने मागितलं तर तुकोबाराला राग येत होता. याच्यातून एक संदेश देतात तुकोबाराय, अरे काय मागतो? मागणाराचा तुकाराम महाराजांनी धिक्कार केला पहा. हात पसरी जिने धिग त्याचे, हात पसरी जिने. तुका म्हणे हात पसरावं लागत असेल पुढच्या समोर तर धिक्कार असो त्याच्या जीवनाला. याच्यातून तुकाराम महाराजांनी काय केलं? जागृती दिली आपल्याला की बाबांनो, दुसऱ्या समोर हात पसरायची वेळ येणार नाही, एवढा पुरुषार्थ करा. काही लोक म्हणतात तुकाराम महाराजांनी संतांनी समाज निष्क्रिय केला, काळ कुठ्या समाज केला म्हणजे. संतांनी समाज निष्क्रिय नाही केला, मग संतांनी समाज कर्मारूढ केला. कर्म करा, कर्म करा, कुणाच्या समोर मागायची वेळ येणार नाही, एवढा पुरुषार्थ करा तुम्ही. हा, आणि मागावं लागत असं तर धिक्कार असो तुमच्या जीवनाला. तुकोबाराय काय म्हणतात का बा? तुका म्हणे करी ब्रह्मांड ठेंगणे, ब्रह्मांड तुमच्या पायाखाली येईल एवढा पुरुषार्थ करा, कमवा. कारण धर्म, अर्थ, काम, मोक्ष चार पुरुषार्थापैकी अर्थ पुरुषार्थ आहे. कमवा तुम्ही, प्रमाण देतो मी, जोडून या धन उत्तम व्यवहारे. जोडून या उत्तम व्यवहारे, उदास विचारे, वेच करी मग उत्तमची गती, तो एक पावेल धनवंता लागी. सर्व मान्यता आहे जगी भर, जगी नाही घरी सुद्धा धनवान पुरुषासी. पुढचं मला नंतर विचारा म्हणून सांगतो. हो, पैसा तेरे तीन नाम, परशा परशु परसराम. पैसा असेल तर, नसेल तर परशा, थोडा असेल तर परशु, जास्त असेल तर परसराम, आणि खूपच गावातला सर्वात श्रेष्ठ असेल तर मग परसराम पाटील. काय कीर्तनाला येता का गाडी पाठवतो?
इथपर्यंत जाती देव. का बरं? उत्तमाची गती हा अर्थ असा पण लावायचा. धनवंता लागी सर्व मान्यता आहे जगी. म्हणून कमवा, कमवा. तुकोबारायला आळशी माणसं आवडत नाहीये. तुकोबाराने, आमचे तुळशीदासजी पण म्हणतात, कबीरदासजी सुद्धा म्हणतात, कह कबीर कुछ उद्यम कीजे. कबीरदासजी, तुळशीदासजी पण म्हणतात, दैव दैव आलसी पुकारा, दैव दैव, दैव दैव आलसी पुकारा, नाथ दैव कर कवन भरोसा. म्हणून दैव दैव म्हणून आळशी होऊ नका, कर्म करा. ते बाकी बोल पाटील साहेब, बापानी कमवलेलं पुरत नसतं आणि स्वतः कमवलेलं कधी संपत नसतं. आणि तरुण मंडळींनी कधीही पण प्रयत्न केले पाहिजे माणसाने. म्हणून तर सकाळी एक
घरात टाकायचं होतं, टाकायचं.
हा, उद्या तर चार करायचे. पुरुषार्थ तुकाराम महाराज म्हणले. ऐका ऐका, विरोधाचा भाग सोडा, विरोध नाही, खरं आहे. खरं आहे. माणसाने आळशी राहू नये. जे वाट्याला कर्म आलं, अभंगात आहे आपल्या आता पुढे आले भागाती, ज्याच्या जे वाट्याला कर्म आलं ते कुशलतेने माणसाने करावं. योगः कर्मसु कौशलम. हे कुशलतेने जर काम केलं नसतं तर भारतातले लोक हे गाव पाहायला आले असते का? का तुमचंच गाव आहे का भारतात? होय, हो, हिवरे बाजारकर, का तुमचंच गाव आहे का? साक्री, खातगाव, हिंगणगाव, जखणगाव, निमगाव भाना, निमगाव वाघा, निंबळक, इसळक, देहरे, काळकूप, माळकूप, नेपटी, किती घेऊ, किती घेऊ? तीर्थ हे गाव नाहीत का बाकीचे? तुमच्याच गावात का लोक येतात पाहायला? कुशलतेने सर्व कार्य केलं. म्हणून कर्माची, ऐका ऐका, कर्माचा गुणगौरव कुशलतेने केल्यानंतरच होत असतो. हे याचं गाव प्रतीक आहे. आता तुम्हाला त्याचं किती महत्व वाटतं मला नाही सांगता येत बरं का, परंतु जेव्हा दुसऱ्या गावचे लोक इथे येतात, मी पूज्य मुरारी बापूंच्या इथे गेलो होतो आणि तिथले तेलगा ते मला नाही माहिती की बोले, हम तो वहां आए थे, वो पानी योजना जो है ना, वो देखने के लिए आए थे. नाही तुम्हाला माहित आले होते का काय, तर ते मला म्हटले असं काय. मग तितक्या दुरून जर इथे माणसं येत असतील तर काहीतरी कुशलताच पाहायला येतात ना. मग ज्याच्या वाट्याचं जे कर्म आहे ना ते कुशलतेने करावं, त्याचा गुणगौरव होतो. तसं व्यवहारात आहे का, तर व्यवहारात माणसाने कमवावं.
कमवावं, निश्चित कमवावं. तुकाराम महाराज म्हणतात, नाही कमवत असेल तर दुसऱ्या समोर हात पसरत असेल तर धिक्कार असं त्याचा. हात पसरी जिने धिग त्याचे, त्यांचा स्वभाव मागणीच्या विरोध आहे, परंपरेला विरोध, स्वभावाला विरोध येईल म्हणून मागत नाही. तिसरं सूत्र, त्यांच्या तृप्तीला विरोधी म्हणून मागत नाही. तुकाराम महाराजांचं जीवन तृप्त झालेलं होतं आणि तृप्ती झाल्यानंतर मनुष्य मागत नाही. तृप्ती झाली या जैसी साधनी सरती अपैसी. जो फुल जेवला ते पुन्हा कशाला मागेल? मागणार नाहीये. त्यांच्या तृप्तीला बाधील म्हणून मागत नाही. आणि चौथं कारण, त्यांच्या निष्कामतेला बाधील म्हणून मागत नाही. ते निष्काम होते म्हणून देवाचं त्यांच्यावरती प्रेम होतं. कारण काही न मागे कोणासी तोची आवडे देवासी, म्हणून तुकाराम महाराज निष्काम भक्त होते. म्हणून त्यांच्या निष्कामतेला बाधील म्हणून मागत नाही, स्वभावाला बाधील म्हणून मागत नाही, तृप्तीला बाधील म्हणून मागत नाही आणि निष्कामतेला बाध येईल म्हणून तुकाराम महाराज मागत नाही. मग न मागण्याचे एवढे चार कारण असताना पण अभंगात का मागतात, असा पुन्हा प्रश्न होतो. मग अभंगात का मागतात? ऐका ऐका, स्वतःसाठी मागत नाही, मग तुमच्या आमच्यासाठी मागतात. याचे दोन कारण सांगू का? एक तर तुम्हा आम्हाला कसं देवाला मागावं याचं मार्गदर्शन व्हावं म्हणून त्यांनी मागून दाखवलं की देवाला मागत असताना असं मागा. हा पहिला उद्देश आहे. कोणी म्हणे आमचं गाव एवढं मोठं, आम्हाला मागायचं कळत नाही का? आपल्याला काही गोष्टीचं ज्ञान नाही म्हणून तुकाराम महाराजांनी मागून दाखवलं की देवाला मागत असताना असं मागा. म्हणजे आम्हाला मागायचं कळत नाही, चार पाच गोष्टी तर नाही कळत आपल्याला. काय कळत नाही बघा आता, कुणाला मागावं, कुणी मागावं, काय मागावं, कधी मागावं, कसं मागावं, किती झाले? पण सर्व ककारच आहे. बाराखडीतला ककारच आहे इथं बघा. कुणाला मागावं, क, कुणाला मागावं, कुणी मागावं, काय मागावं, कधी मागावं आणि कसं मागावं, या पाच गोष्टीचं ज्ञान व्हावं म्हणून तुकाराम महाराज आपल्याला मागून दाखवतात. पहिलं कारण कुणाला मागावं हे कळायला पाहिजे आपल्याला. तर मागायचीच वेळ आली ना, ऐका ऐका, मागायचीच वेळ मागली तर कुणाला मागावं हे कळायला पाहिजे. नाही तर उगाच कुणाच्या समोर हात पसरला की लोक म्हणतात त्याने मागितलं का नाही आपल्याला, त्याने मागितलं का नाही आपल्याला. कुणाला मागावं? समर्थाला मागावं, दुर्बळाला मागू नये साहेब. आणि समर्थ कोण या जगात? समर्थ फक्त एक परमात्मा आहे, एक राम आहे, एक पांडुरंग परमात्मा आहे. म्हणून ऐसा जो समर्थ ब्रह्मांडाचा धनी वर्म हे जाणूनी शरणालो. मागायचंच असेल तर समर्थाला मागा, असमर्थाला मागू बोला, काय बोललो मी? असमर्थाला मागू नये. मग आता समर्थ कुणाला म्हणतात? झाला प्रश्न निर्माण पुन्हा. आता मला पाच कारण सांगायचे थोडक्यात थोडक्यात. मग समर्थाला मागावं तर समर्थ कुणाला म्हणतात? समर्थ दाता कवना ते नास्ती ना म्हणे. समर्थ त्याला म्हणतात, नाही कळालं तर पटवून देतो. समर्थ त्याला म्हणतात ज्याच्याकडे श्रीमंती आहे, उदारता आहे आणि स्वतंत्रता आहे. या तीन गोष्टी ज्याच्याकडे, पाटील सर, त्याला समर्थ म्हणतात.
बाबा पकडून येते.
हा, मग समर्थाला मागितलं पाहिजे. परमात्मा समर्थ आहे. आता तुमच्या इथे वर्गणी आणून देतात ना? आणूनच देतात. काय काय गावी मागायला जावं लागतं. या तीन गोष्टी, उदारता, श्रीमंती आणि स्वतंत्रता. साहेब एका ठिकाणी राहू शकत नाही, राहू शकत नाही. एका काहीकडे श्रीमंती असती, उदारता नसती. काहीकडे उदारता असती, श्रीमंती नसती. काहीकडे उदारता श्रीमंती असती, स्वतंत्रता नसती, स्वतंत्रता नसती. मग ते सप्ताहाची कमिटीवाली वर्गणी मागायला निघले. काही ठिकाणी मागायला जावं लागतं. ते म्हणजे कुठं मागायला जाता? ते म्हणजे एक काम करा, श्रीमंताच्या घरी चला. ऐका इकडे, ऐका इकडे, ऐका. श्रीमंताच्या घरी करा. आणि मग तिथे गेले ना, आवाज दिला, पाटील! इथले नाही बरं का, माझं कीर्तनातले. हे कीर्तनात आपण म्हणायचं असतं असं, ओ पाटील!
मम्मी झोप.
कोण आहे रे? कोण आहे?
मम्मी.
आम्ही सप्ताह कमिटीवाले. कशासाठी आला? वर्गणी मागायला. आपला हनुमंताचा सप्ताह नाही का? हा, त्याच्या वर्गणीसाठी. मी कशासाठी सांगालो? श्रीमंती, उदारता आणि स्वतंत्रता. सप्ताहाच्या वर्गणीसाठी आलो. पाटील खवळले, तुम्हाला काही काम धंदे नाही का रे? दरवर्षी उठलं सुटलं सप्ताह, दरवर्षी उठलं सुटलं सप्ताह. हा, तुमचं संध्याकाळी भागतं ना, फार इथपर्यंत गेला. ते म्हणले, अहो पाटील साहेब, तुमच्याकडे आम्ही लय आशेने आलो, तुम्ही राव खुशाल असं बोलता. ठीक आहे, देऊ नका बाबा, पण असं काही बोलू नका, चाललो आम्ही दुसऱ्याकडे. हा बा, आता आले तर जाऊ नका, हे धरा 11 रुपये. किती? 11 रुपये. पेटून दिलं ना तर 6 महिने विझणार नाही, देवाने एवढं दिलं. पण 11 रुपये का बरं? का बरं? श्रीमंती आहे पण उदारता नाही, उदारता नाही. मी समर्थ कुणाला म्हणतात ते सांगतोय. बर, ते म्हणजे आता या पाटलाकडे नको, मग एक काम करा, आपले एखाद्या गरीबाकडे चला, नाही तर शिक्षकाकडे चला म्हणे. का बरं शिक्षक? पादरी सर शिक्षकच नाही. शिक्षकाकडे चला म्हणे, सरांकडे चला. कशाकडे? शिक्षकामुळे. शिक्षकाकडे चालू पैसा असतो. म्हणजे तसं दुसरीकडे डोकं नका लावू. चालू म्हणजे महिन्याच्या महिन्याला येणार, असा त्याचा अर्थ घ्यायचा. महिन्याच्या महिन्याला तारीख फिक्स असते ना तुमची यायची. मग शिक्षकाकडे चला म्हणे. गुरुजी, आपल्या तुमच्या काळातला गुरुजी हा, आता सर म्हणा तुम्ही. हो गुरुजी, कोण आहे? अहो आम्ही सप्ताह कमिटीवाले. बरं काय वर्गणीसाठी आलो, ते सप्ताह आपल्याला यावर्षी करायचा ना मोठा, त्याच्यासाठी. अरे वा वा वा, चांगलं काम करता रे बाबांनो, तुम्ही चांगलं काम करता. आम्हाला ड्युटीमुळे करता येत नाही, पण तुम्ही करता चांगलं आहे रे बाबांनो. या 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 या, बसा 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 बसा. बसले सोफ्यावरती. पण गुरुजी काय यावर्षी जरा मोठा सप्ताह करायचा आहे, प्राण प्रतिष्ठा करायची आहे, जरा आम्ही तुमच्याकडे जास्त आशेने आलो होतो. अरे काही काळजी करू नका, देवाने काही कमी केलं नाही म्हणा. हो, 1.25 लाख रुपये पगार आहे महिन्याला, काही कमी नाही आपल्याला. मग गुरुजी जरा मोठा आकडा भेटेल का? वाटेल तो आकडा टाका. असं शेजारी बसले होते ना कमिटीवाले, यांनी खालच्याला चिमटा घेतला मांडीला. गुरुजी उदार झाले, मोठा आकडा माग. मग गुरुजी जरा ते मोठे मोठे महाराज पण आणायचे थोडस, आम्ही म्हटलं होतं यावर्षी तुम्ही 31,000पर्यंत द्या. अरे सांगितलं ना तुम्हाला, काही कमी केलं नाही देवाने, लागल तेवढा आकडा मोठा टाका तुम्ही. हा, मग शेजारी बसलेले तर बुकीच मारली अशी. ते जास्त म्हणते, तू 31 वर काऊन थांबला? मग तो म्हणला गुरुजी काय 51चा आकडा, 51,000 रुपये आकडा टाकू? अरे सांगितलं ना तुम्हाला बाबा, काही कमी केलं नाही, टाका. आणि मग 51,000चा आकडा टाकला, पावती फाडली आणि गुरुजीच्या हातात दिली. मग गुरुजी म्हणले चांगलं काम करता बरं का बाबा तुम्ही, असंच करत चला वगैरे वगैरे वगैरे. बराच वेळ घातला त्यांनी, 15-20 मिनिटं. मग यांना जायचं होतं ना अजून दुसऱ्या घरी. मग हे कमिटीवाले म्हटले, सप्ताह कमिटीवाले म्हटले, गुरुजी काय आम्हाला सर्व गाव फिरायचे. हा मग तुम्ही लय मोठा आकडा दिलाय, पण पैसे घरातच असतील ना? ते म्हणले हा कपाटातच आहे. मग असतील तर देऊन टाका ना, मग पुन्हा पुन्हा हेलपाटे कशाला घ्यायला होता, आम्हाला बरेच गावात जायचे, बऱ्याच ठिकाणी जायचे, मग असतील तर देऊन टाका. ते म्हणले हा तेवढीच अडचण आहे आमची. काय झालं? आमची ती नगरला गेली. कळाली नाही का तुमचं झालं नाही? ती ती आमची ती नगरला गेली म्हणे. ऐका, इथे श्रीमंती आहे, श्रीमंती आहे, उदारता आहे, पण स्वतंत्रता नाहीये. पाटलाकडे श्रीमंती आहे, स्वतंत्रता आहे, पण उदारता नाहीये. हे म्हणले आता हे श्रीमंत नको, गरीबाकडे चला. गेले गरीबाच्या घरी. अहो गरीब सकाळी सकाळी ज्ञानेश्वरी वाचत बसला होता तुळशीच्या समोर. मग ती फुटकी बादली, ती पण MIDC आणलेली होती. तुला कसं काय माहित, मी तिथंच होतो तेव्हा. काय काका, आणि त्या फुटक्या बादलीमध्ये तुळस लावलेली, त्या तुळशीच्या समोर तो ज्ञानेश्वरी वाचत बसला होता. आणि या सप्ताहाच्या कमिटीवाल्याला बघितलं, उठूनच उभा राहिला. तुम्ही माझ्या गरीबाच्या घरी? अरे सप्ताहाच्या वर्गणीसाठी आलो.
ते आपल्याला मोठा सप्ताह करायचा ना, त्याचे डोळे भरून आले साहेब. का रे, का रडतो? काय वाईट झालं? नाही, वाईट नाही झालं. बरं, मग का रडतो? खरं सांगू, 500 रुपये, 500 रुपये 3 महिन्यापासून ज्ञानेश्वरी ठेवली होती. आणि दररोज एक पान वाचायचा माझा नियम ज्ञानेश्वरीचा. पान बदललं की मी ती 500ची नोट पुढे ठेवायचो. पुन्हा दुसऱ्या दिवशी पान बदललं की 500ची नोट पुढे ठेवायचो. आणि दररोज मनात विचार करायचो, माझ्या सप्ताहाच्या कमिटीवाले आले ना, त्यांना 500 रुपये दिले, त्यांचा सन्मान करेल. आणि मग दे ना लागला रडायला. का रडतो? एवढीच अडचण झाली हो. ते माझी चकुली छोटी आजारी पडली आणि तिला घेऊन हॉस्पिटलला गेलो आणि ते 500 रुपये तिथेच डॉक्टरना द्यावे लागले. पण तुम्हाला शपथ घेऊन सांगतो हनुमंतरायाची, हनुमंतरायाची शपथ घेऊन सांगतो, वर्षभर काबाड कष्ट करीन. या वर्षी नाही झालं, पण पुढच्या वर्षी कष्ट करून तुम्हाला 1000 रुपये देण्याचा प्रयत्न करीन. एवढ्या वर्षी मला क्षमा करा, एवढ्या वर्षी मला क्षमा करा. दृष्टांत थांबवतो साहेब. इथे उदारता आहे, स्वतंत्रता आहे, पण श्रीमंती नाहीये.
थोड्या वेळात जायचं आता
म्हणून हाही समर्थ नाहीये.
आत्ता नसतं थोड्या वेळाने.
ऐका, पाटलाकडे श्रीमंती आहे, स्वतंत्रता आहे, पण उदारता नाहीये. गुरुजीकडे श्रीमंती आहे, उदारता आहे, पण स्वतंत्रता नाही. मग समर्थ कुणाला म्हणतात?
विटेवरी
या जगामध्ये समर्थ कोण आहे? तुकोबाराय म्हणतात, समर्थ तोच फक्त पंढरीचा राजा आहे. विटेवरी ज्याची पाऊले.